संपूर्ण देशामध्ये लोकशाही, लोकशाही, लोकशाही असा आवाज या ठिकाणी जसजशी निवडणूक जवळ येईल तसतशी आवाज येताना दिसत आहे. लोकशाही म्हणजे काय रे बाबा? लोकशाही म्हणजे अब्राहम लिंकनांनी सांगितलेले वाक्य, लोकांच्या हितासाठी चालवलेलं राज्य म्हणजेच लोकशाही. परंतु आज देशामध्ये अशी परिस्थिती या ठिकाणी आली आहे की ही लोकशाही आज धोक्यामध्ये येत आहे असे विरोधकांकडून विरोधकाकडून या ठिकाणी वारंवार बोललं जात आहे. त्याला कारण सुद्धा या ठिकाणी देशामध्ये चालू असलेली हुकुमशाही आहे. देशामध्ये जो जो सरकार विरोधात बोलील त्या त्या माणसाला या ठिकाणी सीबीआय सीबीआय ईडी यासारख्या संस्थांच्या माध्यमातून अटक केली जात आहे असे विरोधी पक्षाचं वारंवार म्हणणं आहे. त्याला कारण ठरलं आहे ते म्हणजे आताच नुकताच झालेल्या दिल्लीच्या मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना ईडीकडून अटक आहे. अटक ज्या पद्धतीने केली जात आहे, जसजशी निवडणूक जवळ येईल तस तशी विरोधकावर या ठिकाणी अटकेची टांगती तलवार या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी ठेवली जाते. त्यामुळे देशात लोकशाही आहे की हुकुमशाही चालू आहे असा सवाल सुद्धा या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहे. जो व्यक्ती आपल्या पार्टीमध्ये येईल, जो व्यक्ती आपल्या पार्टीमध्ये येईल त्याची ईडी, सीबीआय यासारखी चालू असलेली चौकशी जशा तसे ज्या ठिकाणी थांबली जाते आणि विरोधकावर या ठिकाणी जो भारतीय जनता पार्टीमध्ये येणार नाही अशाची ईडी आणि सीबीआयची इन्कम टॅक्सची रेड ही कायम चालू राहते असा विरोध देशामध्ये या ठिकाणी दिसत आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते आणि आताचे सध्याचे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे खरंच हुकुमशहाकडे जात आहेत का असा सवाल सुद्धा या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहे. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून जो जो व्यक्तीवर आरोप केला जातो, ज्या ज्या व्यक्तीवर आरोप केला जातो तो व्यक्ती जर भारतीय जनता पार्टीत आला तर ते आरोप केलेले संपूर्ण आरोप आणि रेड या ठिकाणी थांबली जाते आणि विरोधकांची ज्या पद्धतीने अवहेलना केली जात आहे ही लोकशाहीच्या माध्यमातून लोकशाहीला घातक आहे. ज्या देशामध्ये सरकारी पक्षाबरोबर विरोधी पक्ष सुद्धा जितका मजबूतीने लढेल तितकंच या ठिकाणी देशामध्ये लोकशाहीची गणना आणि लोकशाहीची व्याख्या ही प्रबळ बनत जाईल. परंतु आता तसे होताना दिसत नाही. आताच नुकताच काँग्रेस पार्टीचे संपूर्ण बँक अकाउंट या ठिकाणी सील केले गेले आहेत. काँग्रेस पार्टी प्रचारामध्ये ताकदीने उतरू नये यासाठी भारतीय जनता पार्टीकडून प्रयत्न केला जात आहे.
असा आरोप सुद्धा या ठिकाणी केला जात आहे. अशातच देशामध्ये लोकशाही येत्या दोन हजार चोवीसच्या लोक निवडणूक निवडणुकीनंतर देशामध्ये लोकशाही राहील का हा सवाल सुद्धा या ठिकाणी उपस्थित होताना दिसत आहे. दोन हजार चोवीसची लोकसभेची निवडणूक ही अंतिम निवडणूक आहे असे विरोधकाकडून वारंवार सांगितलं जात आहे. अशातच दोन हजार चोवीसच्या लोकसभे निवडणुकीमध्ये आम्हीच चारशे पार अशी घोषणा या ठिकाणी नरेंद्र मोदींनी केल्यामुळे चारशे पार होऊन जर बहुमताचा आकडा दोनशे बहात्तर असेल तर चारशे खासदार घेऊन आपल्याला काय करायचं आहे असा सवाल सुद्धा विरोधकाकडून विचारला जात आहे. आणि याच चारशे पार नंतर ह्या भारतीय राजघटनेचे बदल करून या ठिकाणी स्वतःची हुकुमशाही आणायची आहे का असा सवाल सुद्धा या ठिकाणी विरोधी पक्ष नरेंद्र मोदींना विचारताना दिसत आहे. अशातच देशाची लोकशाही वाचवायची असेल तर प्रत्येक नागरिकाने आपले कर्तव्य पार केली पाहिजेत. आपल्या आपल्या क्षेत्रामधील चांगला खासदार, लोकसभेचा खासदार जो संविधान वाचवेल असा खासदार या ठिकाणी आपण निवडून दिलं पाहिजे.